नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिक्षकांना शिकवू द्या, विद्यार्थ्यांना शिकू द्या, ऑनलाईन कामांच्या जाचाविरोधात शिक्षकांचा एल्गार, राज्यव्यापी बहिष्काराचा इशारा. बाबासाहेब लाड, नेते दयानंद मोरे. राज्यातील प्राथमिक शाळांमधील शिक्षकांवर लादण्यात आलेल्या ऑनलाईन कामांच्या अतिरेकामुळे आता शिक्षक संघटना आक्रमक झाल्या असून या जाचातून मुक्तता न मिळाल्यास राज्यव्यापी बहिष्काराचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना याबाबत सविस्तर निवेदन पाठवून आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. शिक्षकांना शिकवू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या अशी साद घालत प्रशासकीय कामांसाठी शिक्षकांच्या खाजगी मोबाईलचा आणि वेळेचा होणारा गैरवापर थांबवण्याची मागणी राज्य अध्यक्ष विजय कोंबे आणि राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी केली असल्याचं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य प्रतिनिधी तथा जिल्हा नेते बाबासाहेब लाड यांनी दिली आहे. सध्या शाळांमध्ये शैक्षणिक कार्यापेक्षा पोर्टल, लिंक्स आणि विविध ॲप्सवर माहिती भरण्यालाच अधिक महत्त्व दिलं जात असल्याचं वास्तव समोर आलं आहे. युडायस, शालार्थ प्रणालीपासून ते दैनंदिन पोषण आहार आणि आता विद्या समीक्षा केंद्र अंतर्गत स्मार्ट उपस्थिती चॅटबॉटवर माहिती भरण्याची सक्ती शिक्षकांसाठी असह्य झाली आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागात इंटरनेटची सोय नसताना आणि शिक्षकांच्या खाजगी मोबाईलची साठवणूक क्षमता संपलेली असतानाही प्रशासनाकडून ही कामं पूर्ण करण्यासाठी सतत दबाव टाकला जातो आहे. त्यामुळे वर्गातील प्रत्यक्ष अध्यापनाचा वेळ कमी होत असून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर त्याचा गंभीर परिणाम होत असल्याचा आरोप शिक्षक समितीनं केला आहे. शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदींना बगल देणारा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आणि निपुण महाराष्ट्र सारख्या मोहिमा राबवताना खाजगी संस्थांच्या सदोष ॲपचा होणारा वापर यामुळे शिक्षकांचं मनोधैर्य खचत आहे. खाजगी संस्थांकडून प्रसिद्ध केली जाणारी आकडेवारी ही जिल्हा परिषद शाळांची आणि शिक्षकांची जाणीवपूर्वक बदनामी करणार असल्याचं निवेदनात म्हटलंय. एकीकडे शिक्षक संख्या कमी होत असताना दुसरीकडे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांअभावी सर्व प्रशासकीय भार शिक्षकांवरच टाकल्यानं शिक्षकांचं वैयक्तिक आयुष्यही तणावपूर्ण झालं आहे. या गंभीर समस्येवर तोडगा म्हणून शाळा स्तरावरील सर्व ऑनलाईन कामांसाठी समूह साधन केंद्र, शाळा स्तरावर स्वतंत्र डेटा एंट्री ऑपरेटरची नेमणूक करावी अशी जुनी मागणी शिक्षकांनी पुन्हा लावून धरली आहे. प्रशासनानं यावर तातडीनं धोरणात्मक निर्णय घेऊन शिक्षक संघटनांशी चर्चा करावी, अन्यथा संपूर्ण राज्यात ऑनलाईन कामांवर बहिष्कार टाकून खाजगी मोबाईलचा वापर बंद करण्याची चळवळ उभी केली जाईल, असा सज्जड इशारा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं दिला आहे. यावेळी कार्याध्यक्ष सयाजी पाटील, पुणे विभागाचे सचिव विष्णुपंत रोकडे, जिल्हाध्यक्ष माणिकराव पाटील, सरचिटणीस हरिभाऊ गावडे, जिल्हा नेते दयानंद मोरे, जत तालुका अध्यक्ष दीपक कोळी, राघवेंद्र अंकलगी, के आर सावंत, गोपाळ बनसोड, दर्याप्पा कट्टीमनी, दिलीप शिंदे, जत तालुका अध्यक्ष दीपक कोळी आदी पदाधिकारी उपस्थित होते. आम्ही तंत्रज्ञानाच्या विरोधात नाही, पण तंत्रज्ञानाचा अतिरेक अध्यापनाच्या मुळावर येत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. ग्रामीण भागात रेंज नसतानाही माहितीची सक्ती केली जाते. शासनाने यावर तातडीनं तोडगा न काढल्यास संपूर्ण राज्यात ऑनलाईन कामांवर बहिष्कार टाकला जाईल.